आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. महाबोधी आंदोलनाला आज सत्याऐंशी दिवस पूर्ण झालेले आहे आणि ह्या सत्याऐंशी दिवसात जर आपण मागे वळून बघितलं किंवा आताही बघितलं तर बौद्ध भिक्खूंची, बौद्ध अनुयायीची काळजी घेताना मात्र कोणीही दिसत नाही. ना सरकार दिसत आहे, ना तिथले मुख्यमंत्री दिसत आहे. आणि त्याहीपेक्षा आमचे जे बौद्ध भिक्खू आहे, आपले बौद्ध भिक्खू तपासण्याची खूप जरूरत आहे, कारण की त्यामध्ये आर एस एसचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक पण घुसलेले आहे की ज्यांना बुद्धाच्याबद्दल कशाचंही नॉलेज नाही आणि ते भ्रष्टपणा पसर पसरवतात. त्यासाठी आपल्याला आपले बौद्ध भिक्खू खऱ्या अर्थाने कोण आहे हे पण आपल्या बौद्ध अनुयायाला जाणणं खूप महत्त्वाचा मुद्दा वाटतो. आणि हे प्रत्येक बौद्ध अनुयायांनी जाणलं पाहिजे की बौद्ध भिक्खू हा कसा असतो. कारण की आता काही मी माध्यमातून बघितलं तर एक बौद्ध भिक्खू त्याला बुद्धाबद्दल कशाचंही नॉलेज नाही, ना त्याला बुद्धं शरणम माहीत आहे, ना पंचशील माहीत आहे, ना त्रिशरण माहीत आहे. आणि असा व्यक्ती तो ओम नमः शिवाय म्हणत आहे आणि बौद्ध चीवर धारण करून घेतला आहे. तर आपल्याला बौद्ध अनुयायाला आपले बौद्ध भिक्खू कसे आहे, त्यांच्यामध्ये संयमपणा किती आहे आणि त्यांच्यामध्ये किती मेहनत करण्याची ताकद आहे हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर बौद्ध गयामध्ये साफसफाई करून बौद्ध भिक्खूंनी तिथं आपलं श्रमदान दिलेलं आहे आणि असं श्रमदान हे कोणत्याही धर्मात तुम्हाला पाहायला मिळत नाही आणि ते श्रमदान फक्त ना फक्त बौद्ध धर्मातलेच बौद्ध धर्मातच बघायला भेटेल. त्यानंतर आता मधा आणखी बौद्ध पौर्णिमेसाठी जे साफसफाई, दगड माती उचलणे हे पूर्ण काम आमचे बौद्ध भिक्खू करत आहे. यामध्ये जर नकली बौद्ध भिक्खू असेल तर तो या कामाला कधीही कदापि हात लावणार नाही, ही फुल गॅरंटी. पण आपले बौद्ध भिक्खू हे मेहनत श्रम करायला मागे पुढं पाहत नाही आणि श्रम करणं हे आमच्या बहुजनाच्या रक्तातच दडलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की आमच्या महिला पण मेहनत करायला मागे पुढे बघत नाही आणि आमचे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी आणि बौद्ध बहुजन समाज हा अतिशय मेहनती आणि अतिशय कणखर असा समाज आहे आणि स्वाभिमानी तेवढाच आहे. तर आता दोन दिवसाच्या अगोदर जी एक घटना घडली, the Bhante Akash Dalai Lamaji यांचा अकाउंट जे आहे हे अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये काही बौद्ध अनुयायी पैसे टाकत होते की ते बौद्ध गयाला आणि बौ येत्या बौद्ध पौर्णिमेला त्या पैशाचं काहीतरी मग सर्वांना मदत होईल, बौद्ध भिक्खूंना मदत होईल, बौद्ध अनुयायांना म मदत होईल. त्याबरोबर रोजचा जो लागणारा खर्च आहे तो पण त्यामध्ये पूर्ण व्यवस्थित होईल, पण ते सरकारने बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपल्याला ही इथे समजण्याची महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या पाठीमागं कोण उभा आहे हे आपल्याला खूप समजण्याची गरज आहे. देशामध्ये S C S T O B C हा वर्ग हमेशा बौद्धाच्या मागे राहिलेला आहे आणि त्यांनी आपले मूल निवासी बौद्ध जे आहे बुद्धाला अनुसरूनच कार्य करतात आणि ते पाठीशीच राहणार आहे आपल्या आणि राहतच आहे ते. तर आपल्याला यानंतर जर बौद्ध महाबोधी विहाराचं पावित्र्य जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्याला बी टी ॲक्ट एकोणीसशे नव्वद एकू सॉरी बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द झालाच पाहिजे आणि हा रद्द करणं सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. कारण की एकोणीसशे एकोणपन्नास नंतर जर संविधान अस्तित्वात आलं तर ह्या संविधानानंतर संविधान एकोणीसशे एकोणपन्नास नंतर जे संविधान अस्तित्वात आलं तर त्या संविधानाच्या नंतर जे आधीचे जे होते, जे कानून बनवलेले होते ते पूर्ण निरस्त करण्यात आलेले आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेले आहे. आणि त्यानंतर त्यांनी ते पण सांगितलं होतं की सगळे निरस्त करण्यात आलेले यायला पाहिजे होते, पण तरीही महाबोधी विहाराचा जो कानून आहे तो रद्द करण्यात आलेला नाही आहे. बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करण्यात आलेला नाही आहे. तर याकरिता आपल्याला सर्वांनी, सर्व बहुजनांनी मिळून हे कार्य करणं फार जरुरी आहे. आणि ह्या बौद्ध पौर्णिमेला पूर्ण आपण जसं आपल्या वस्ती वस्तीमध्ये बौद्ध पौर्णिमा साजरी करत होतो, आपल्या घराघरामध्ये बौद्ध पौर्णिमा साजरी करत होतो, विहारामध्ये साजरी करत होतो, पण आता आपल्याला पूर्ण बहुजन लोकांना जमेल तेवढ्या लोकांनी महाबोधी विहार बिहारला बौद्ध गयाला जाणे फार गरजेचे आहे. कारण की आपलं अस्तित्व, आपली अस्तित्वाची लढाई आणि आपली स्वाभिमानाची लढाई जी असेल ती लढण्याचा आज अत्यंत आवश्यकता आहे. अगर आवश्यकता नसेल वाटत तुम्हाला तर बघून घ्या, दलितावर अजूनही अत्याचार चालूला चालूच आहे, ते खतम होऊन नाही राहिलेले आहे. ज्या कोणाला भीक मागूनही न मागूनही काही मिळून जातं आणि आम्ही नियम निरंतर मेहनत करत आहोत आणि निरंतर आम्ही कानूनमध्ये राहून आपले जे हक्क आहे ते मागत आहोत, ते हक्क मिळत नाही आहे. आपल्या बौद्ध भिक्खूंना त्रास होत आहे, आमच्या बौद्ध अनुयायांना त्रास होत आहे. याकरिता सर्वांनी एकजुटीनं बौद्ध गयाला या आणि बौद्ध गयाला येऊन बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द झालाच पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि आपल्याला बौद्ध गयातील महाबोधी विहार जे आहे ते त्याचं पावित्र्य, त्याच्यासमोर जे पिंडदान वगैरे करतात, पाच पांडवांचं नाव देण्यात आलं आहे, जसं काय म्हणतात युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम, असं अर्जुन, तर असे जे नाव देण्यात आले पाच पांडवाचे तथागताला, हे आपल्याला निरस्त करायचे नाही. आपल्याला आपले तथागत गौतम बुद्धाचे पावित्र्य पावित्र्य हे आपल्याला जपून ठेवणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण पाखंडवादाला तथागताने कधीही थारा दिलेला नाही आहे, त्यांनी पाखंडवादाला कधीही थारा दिलेला नाही. त्याच्या त्याकरिता आपल्याला सर्व बौद्ध अनुयायांना आणि S T S C O B C या सर्व लोकांना मी आवर्जून सांगत आहे, माझ्या सांगण्यालाच नाही आहे तर तुमचं कर्तव्य आहे. कारण की आपला भारताचा मान सन्मान बाहेर देशात अगर भारताला स्वर्ग म्हटलं जातं ते कोणा छत्तीस कोटी देवागणामुळं नाही, तर आपल्याला तथागतामुळंच आपल्याला भारताला स्वर्ग म्हटलं जातं. तर त्याची आपण कल्पना घ्यावी. आणि त्याचबरोबर हे विशिष्ट जातीचं आहे, धर्माचं आहे, धर्माचा नाही आहे, हे आपलं सर्वांचं आहे आणि सर्वांनीच मिळून ह्या महाबोधी विहाराच्या साठी मेहनत करणं फार गरजेचं आहे. आता हिंदू एक कळत नाही की छत्तीस कोटी देवागणाची जे मलाई खाता खाता मनुवाद्याची मन नाही भरलं असेल का, तर त्यांनी बौद्धाला बुद्धाला बुद्धाला वेढा घालून बसलेले आहे आणि तिथे काय भीक मागणी कमी पडलेली आहे तर महाबोधी विहारावर कब्जा करून बसलेले आहे. अरे भीकच मागायची असेल तर बाहेर आणखी एक दोन देव स्थापित करा ना, तुम्हाला काही भारी नाही आहे. देव स्थापित करणं ही तुमच्यासाठी नवीन गोष्ट नाही. कोणती मरीमाय, जनीमाय, कोणती माय तुम्ही तयार करू शकता. आमच्या तथागत गौतम बुद्धाचं पावित्र्य जे आहे ते पावित्र्य सदृढ जशाचं तसंच ठेवा, जसं त्यांनी आम्हाला मार्ग दाखवलेला आहे आणि देशाला मार्ग दाखवलेला आहे, विश्वाला मार्ग दाखवलेला आहे, त्याप्रमाणे त्यांचं पावित्र्य जे आहे ते तशाचं तसंच राहायला पाहिजे. यासाठी प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य पडतं की हा तथागत गौतम बुद्ध हे कोणाचे एका जातीचे नाही आहे, तर जो बुद्धाला मानतो त्या सर्वाचेच तथागत गौतम बुद्ध आहे. त्यांचं पावित्र्य राखणं हे प्रत्येक भारतीय माणसाचं आणि प्रत्येक भारतीय स्त्रीचं, मुलाबाळाचं, येणाऱ्या पिढींचं पिढींसाठी तुमचं सर्वांचं कर्तव्य पडते की तुम्ही तथागत गौतम बुद्धाला बुद्धाचं पावित्र्य जसे ते होते त्यांना ह्या पाखंडवादातून मुक्त करायला आपण सर्वांनी मदत केली पाहिजे असं मला वाटतं. राज्यघटनेने तुम्हाला आर्टिकल एकूण आर्टिकल राज्यघटनेने तुम्हाला जे सुविधा दिलेली आहे त्या सुविधेचे आपण सर्वांनी फायदा घ्यायला पाहिजे. पंचवीस आणि सव्वीस आर्टिकल पंचवीस आणि सव्वीस हे तुम्हाला तुमचा धर्म वाचवण्याचा अधिकार देतं आणि हा अधिकार आमचा निश्चितच आहे आणि आपल्याला देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. सरकार आम्ही नुसतं एका धर्मासाठी किंवा एक विशिष्ट धर्मासाठी किंवा विशिष्ट जातीसाठी निवडून देत नाही आहोत, तर आम्ही सरकार हा पूर्ण भारतीय लोकांचाच सरकारवर अधिकार असतो. त्याकरिता तुम्ही आमचं बोधिविहार, महाबोधी विहार ह्या पाखंडवादातून मुक्त करून बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून आमचं बोधिविहार आमच्या स्वाधीन करा. जय भीम, नमो बुद्धाय.